पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ अजित बोऱ्हाडे, सोलापूर शहर सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोरडमल, सोलापूर शहर यांनी सोलापूर शहर हद्दीत घडणाऱ्या मालाविषयी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत तसेच गुन्ह्याबाबत प्रकर्षाने लक्ष केंद्रित करून आरोपितांविरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने जेल रोड पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख व पोलीस अंमलदार यांची बैठक बोलावून त्यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत घडणारे मालाविषयी गुन्ह्याचा शोध घेण्याकरता गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख व अंमलदार हे दिवस रात्र प्रयत्न करत होते. दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील कुचननगर येथील जुने पश्चिममुखी मारुती मंदिरामधील पूजेचे साहित्य, पितळी घंटा, पितळी समई, पितळी कुंड, पितळी आरती असा एकूण तेहतीसशे रुपये किमतीचा ऐवज चोरी गेल्याबाबत पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठांनी योग्य ते मार्गदर्शन करून लोकांच्या धार्मिक भावना लक्षात घेऊन सदरचा गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याबाबत आदेशित केल्याने गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख अंमलदार यांनी आपले गुप्त बातमीदारांना सतर्क करून आरोपीचा ठाव ठिकाणाबाबत माहिती काढण्यास सांगितले. त्याप्रमाणे गुप्त बातमीदाराकरवी बातमी मिळाल्याने जुने पश्चिममुखी मारुती मंदिरामधील पूजेचे साहित्य चोरणारा आरोपी विकास उर्फ विकी मोहन चव्हाण वय एकोणीस वर्ष, राहणार भगवान नगर झोपडपट्टी पत्राशेडमध्ये पोलीस मुख्यालयाजवळ सोलापूर यास गुन्हे प्रकटीकरण पथकाने शिताफीने ताब्यात घेतले व त्याच्या ताब्यातून मंदिरातून चोरी केलेली पितळी घंटा, पितळी समई, पितळी कुंड, पितळी आरती असा एकूण तेहतीसशे रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला. कुचननगरमधील हिंदू धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या हनुमान मंदिरातील चोरीस गेलेल्या मुद्देमालाबाबत गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या दोन तासात जेलरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने उघडकीस आणला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ मुख्यालय अजित बोऱ्हाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोरडमल, सोलापूर शहर जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक गुन्हे बिराजदार, जेलरोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, सहाय्यक फौजदार सातपुते, पोलीस हवालदार शेख, पोलीस हवालदार कणगिरी, पोलीस हवालदार किवडे, पोलीस हवालदार गंगावणे, पोलीस नाईक बाबर, पोलीस शिपाई इंगळे, पोलीस शिपाई सिनारे, पोलीस शिपाई देकाणे, पोलीस शिपाई वायदंडे आणि पोलीस शिपाई सावंत यांनी केली आहे.